नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवा आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. रोज आपल्याला तेच तेच pohe उपमा खाऊन कंटाळतो आणि मग काय करायचं हा प्रश्न असतो. बऱ्याचदा मग pohe किंवा उपीट म्हणलं की मुलं नाकं मुरतात, मग काहीतरी वेगळं करून द्यायचं तर काय द्यायचं हाच प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्या सगळ्यांसाठी एक मस्त वेगळी रेसिपी घेऊन आले, तीही फक्त घरातल्या साहित्यामध्ये बनते. तर इथं बघा, आता मी एक वाटी इतके हे pohe घेतलेले आहेत. तर हे जे pohe आपण नॉर्मली कांदा पोह्यांसाठी वापरतो तर मग तेच pohe घेतलेले आहेत. आता हे इथं बघा, एक वाटी हे pohe घेतले. आता हे pohe आपण 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, जेणेकरून पोह्यांवरची जी काही घाण किंवा जी काही माती असेल तर ती निघून जाते. आता हे वरचं पाणी बघा मी ओतून देते. आता pohe 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले. आता बघा pohe बऱ्यापैकी मऊ पण झाले होते. तर ज्या वाटीने आता आपण pohe घेतले तर त्याच वाटीने इथं बघा मी अर्धी वाटी इतकं हे पाणी घेतलं आणि हे पाणी आपण या पोह्यामध्ये घालतोय, जेणेकरून हे pohe आणखीन छान असे मऊ चांगले असे भिजावेत. आता हे pohe आपण एका साईडला ठेवून देऊयात आणि पुढची कृती करायला घेऊयात. तर त्यासाठी इथं बघा एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे साजूक तूप वापरले. तुमच्याकडे जर तूप नसेल तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. तूप चांगलं वितळलं गेलं की ह्यामध्ये बघा मी एक 4 ते 5 बदाम बारीक असे कट करून घेतले होते, तर ते आपण ह्या तुपामध्ये चांगले असे फ्राय करून घेणार आहोत. आपण बदाम, काजू किंवा मनुके जे काही घालणार आहोत ते पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केलं तरी पण चालू शकेल. तर आता बघा बदाम पण छान असे थोडेसे कुरकुरीत झालेले आहेत. तर ह्यामध्ये आता आपण काजू घालूयात. हे पण चांगले परतून घ्यायचे. सुरुवातीला मी फक्त बदाम घातले कारण बदाम थोडेसे फ्राय व्हायला वेळ लागतो. आता हे सगळं बघा चांगलं असं परतवून घेतलेलं आहे. हे काजू आणि जे काही बदाम होते हे पण मस्तपैकी असे छान सोनेरी रंग आलेला आहे. तर ह्यामध्ये आता बघा मी अर्धी वाटी इतका हा बारीक खिसून घेतलेला गूळ वापरला आहे. तर हा इथं बघा मी हा सेंद्रिय गूळ वापरला आहे. जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही त्या साखर किंवा तुमच्याकडे जो नॉर्मल गूळ असतो तो पण तुम्ही वापरू शकता. आता हा गूळ पण बघा एक 2 ते 3 मिनिटं मी तुपावरती परतवून घेतला. गूळ बघा लगेचच चांगला असा वितळायला पण सुरुवात झालेली आहे. तर ज्या वाटीनं pohe घेतले तर त्याच वाटीने इथं बघा मी अर्धी वाटी इतकं पाणी वापरतोय. अर्धी वाटी गुळासाठी मी अर्धी वाटी पाणी वापरले. पुन्हा एकदा तुम्हाला मी प्रमाण सांगते. 1 वाटी pohe आणि पोह्यांमध्ये अर्धी वाटी पाणी घातलं, नंतर अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी वापरले. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मध्यम करून ह्या सगळ्या आपण गुळाच्या पाण्याला चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओज आले त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तर तोपर्यंत बघा गुळाला पाण्याच्या उकळी येऊपर्यंत आपण जे pohe भिजत ठेवले होते हे पण चांगले असे मऊ झालेत.
अगदी छान असे फुललेले आहेत. तर असे चांगले फुलले कारण आपण एक 10 ते 15 मिनिटांमध्ये हे pohe चांगले फुलतात. त्यावेळी बघा हातानं अशा पद्धतीने हे चांगले असे थोडेसे सुटे करून घ्यायचे आणि त्यानंतर हे हातानं थोडेसे कुस्करून घ्यायचे. अगदी त्याचा गोळा करायचा नाही आहे, पण साधारण एक 5 ते 6 वेळा मी असं कुस्करून घेतले, जेणेकरून ते थोडेसे मऊ होतील आणि त्याबरोबरच ते pohe एकामध्ये 2 तुकडे होतील. फार अगदी गिलका पण करू नका, जर तुमच्या अगदी पिठासारखा कराल तर मग याची रेसिपी पण पूर्ण चुकते. तसं होऊ नये म्हणून मी काय केलं, एक 5 ते 6 वेळा असं चांगलं असं फक्त हे कुस्करून घेतले. तर pohe बघा अगदी मस्त झालेले आहेत, अगदी छान आहेत, त्याचा गोळा पण झाला नाही आणि अगदी छान सुटे सुटे पण तयार झाले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे pohe जे ते मी कुस्करून घेतले, जेणेकरून जेव्हा तुम्ही ही रेसिपी करून द्याल तेव्हा कुणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये pohe वापरलेत. इतकी मस्त आणि अनोखी रेसिपी आहे ही. तोपर्यंत इकडे बघा गुळाच्या पाण्याला पण चांगली अशी उकळी आली होती. आपल्याला अजिबात कोणत्याही प्रकारचा पाक करायचा नाही आहे, एक तरी किंवा दोन तरी, फक्त आपल्याला ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची होती. त्यानंतर गॅस जो आहे तो थोडा मध्यम केला आणि आपण जे pohe कुस्करून घेतले होते ते संपूर्ण pohe आता आपण ह्या गुळाच्या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आज आपण आजपर्यंत तुम्ही कधी ऐकली, पाहिली किंवा खाल्ली नसेल अशी अनोखी रेसिपी करतोय. तर त्याचं नाव आहे आज आपण पोह्याचा हलवा बनवतोय. जेव्हा तुम्ही ही रेसिपी तुमच्या पाहुण्यांना किंवा घरी तुम्हाला कोणालाही करून द्याल तेव्हा ती कुणाला कळणार पण नाही की तुम्ही ही पोह्यापासून बनवली. इतकी मस्त आणि लाजवाब लागते. त्यामुळे तुम्ही अशी रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्ही रेसिपी ट्राय केली तर तुमच्या घरी नक्की सगळ्यांना ही रेसिपी आवडेल. तर हे सगळं चांगलं मिक्स केलं. आता ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आहे, तर ते पाणी चांगलं असं पूर्ण थोडंसं आटवून घ्यायचं. थोडासा असा हा पाणी यातलं कमी झालं की मस्त हा हलवा लागतो. हा हलवा खायला मस्त लागतो. जेव्हा मी केव्हा केव्हा अचानक वेळी पाहुणे आले आणि आपल्याला काहीतरी गोड द्यायचं असेल किंवा आपल्याला प्रसादासाठी काहीतरी वेगळी रेसिपी बनवायची आहे, तर तुम्ही असा मस्तपैकी पोह्याचा हलवा बनवू शकता. ही रेसिपी युनिक आहे, वेगळी आहे, कधी तुम्ही ऐकली पण असेल आणि खाल्ली पण असेल, इतकी मस्त आहे. आता रंग पण बघा गुळामुळे खूप छान आला आहे. साखर घातली तर तुमचा रंग असा येणार नाही, मग तुम्हाला थोडासा फूड कलर ह्याच्यामध्ये ॲड करावा लागेल, पण गुळामुळे ही रेसिपी खूप छान लागते. आता बघा ह्याच्यामध्ये मी पाव चमचा इतकी वेलदोड्याची पूड घालून घेतली. आता हे सगळं पुन्हा छान मिक्स करून घेतलं. पाणी पण छान आटलं होतं, रंग पण अगदी मस्त आलेला आहे. वेलची पूड घातली की आता गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा, जेणेकरून वेलदोड्याचा जो काही फ्लेवर आहे तो निघून जाऊ नये म्हणून. आता सगळ्यात शेवटी याच्यावरती पुन्हा मी एक छोटा चमचा तूप घालून घेतलं. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण वरून तूप घातलं की याचा फ्लेवर खूप मस्त लागतो, अगदी छान लागतो. तुम्ही अशी नसतं की ही पोह्याचा हलव्याची रेसिपी करून बघा. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही अशी रेसिपी करून बघाल तेव्हा तुम्हाला ती नक्की आवडेल. आणि जर रेसिपी करताना काही शंका आली तुम्ही मला कमेंटमधून पण विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तराचा नक्की प्रयत्न करत जाईन, म्हणजे तुम्हाला कळत जाईल की ही रेसिपी कशी बनवायची आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तरच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, नाहीतर तुम्ही माझ्या व्हिडिओला डिसलाईक पण करू शकता.
आणि छान छान कमेंट्स पण करत चला, म्हणजे मला कळेल की तुम्हाला रेसिपी माझी नक्की आवडली आहे का. तर आता मस्तपैकी हलवा झालेला आहे. तुम्ही हा हलवा गरम गरम किंवा गार कसाही खात होता, हा दोन्ही पद्धतीने खाल्ला तरी तो खूप उत्तमच लागतो. इतका मस्त असा हा पोह्याचा कुणाला कळणार पण नाही, दाणेदार टेक्स्चरचा हा मस्तपैकी हा शाही हलवा तयार आहे. रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तरच माझ्या व्हिडिओला लाईक पण करा. चला तर मग भेटू काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, त्याची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.